कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या नव्वदपेक्षा जास्त गोवंश जातीच्या जनावरांना वाचविण्यात गोरक्षकांना व वैराग पोलिसांना आले यश. गोरक्षक सत्यवान ताटे व सागर पवार या गोरक्षांनी कत्तलीसाठी घेऊन जाणारे वाहन एम एच पंचेचाळीस पंच्याहत्तर पंचेचाळीस हे आयशर वाहन रातंज येथील बस स्टॉपजवळ पकडले. गाडीची पाहणी करून आतमध्ये काय आहे हे त्यांनी पाहिले असता त्यांनी वाहनाची पाहणी केली. त्यामध्ये सुमारे नव्वदपेक्षा जास्त गोवंश जर्सी जातीचे लहान वासरे कोंबून त्यांना वेदना होईल अशा अवस्थेत कमी रुंदीच्या जागेमध्ये त्यांना हालचाल करता येणार नाही. तसेच सदर वाहनात त्यांना चारा पाणी अथवा औषधाची कुठलीही सुविधा नसताना अमानुषपणे निर्दयीपणे कोंबून जिवंत ऐंशी वासरे व दहा मयत वासरे प्राणीमित्रांना दिसून आले. तसेच सदर गाडीचालक हा वाहन थांबवून पळून गेला. सदर जनावरेही धाराशिव येथे कत्तलीसाठी जात असल्याचे सांगण्यात आले. त्यानंतर गोरक्षकांनी वैराग पोलिसांना संपर्क साधला. घटनास्थळी पोलीस पोहोचले. सदर जनावरेही अहिंसा गोशाळा कारंबा सोलापूर येथे संगोपनाकरिता जमा करण्यात आले असून चॉकलेटी रंगाचा आयशर वाहन वैराग पोलिसात जमा करण्यात आला आहे. सुमारे तीन लाख नव्वद हजाराचा मुद्देमाल वैराग पोलिसांनी गोरक्षकांच्या सहाय्याने जप्त केला असून वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला आहे. गोरक्षक सत्यवान ताटे व सागर पवार यांच्या मदतीने ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे.